सावत्र आई आणि मी. 27 ऑगस्ट 2004, शुक्रवार. प्रसन्न सकाळ होती. घरातील सर्व कामे आटोपून घेतली होती. मुलं घराबाहेर अंगणात खेळत होती. सीमाची तब्येत आता बरी होती. डोक्यावरील ताण कमी झाला होता, पण चेहऱ्यावरील अस्वस्थता अजूनही दिसत होती. त्या दिवशी सकाळीच मी विषयाला सुरुवात केली. त्या दिवशी काय घडले होते? प्रश्नासरशी सीमाचा चेहरा अधिक गंभीर झाला. ती सांगू लागली, तेव्हा रात्री मी दिवाणखान्यात मालिका पाहत बसले होते. सर्व कामे आटोपली होती आणि अचानक घरातील दिवे हळूहळू मावळू लागले. टीव्ही आपोआप बंद पडला. मी टॉर्च घेण्यासाठी उठले आणि पाहते तर मुलांच्या बेडरूमजवळ कोणीतरी उभे होते. एक मुलगा होता तो. त्याचा चेहरा नाही दिसला मला, पण त्याचे ते पांढरे चमकणारे डोळे. घाबरून मी ओरडले. धावत पळत फोनपाशी आले आणि तुम्हाला फोन केला. पण तो दिवाणखान्यात आला होता. घाबरून मी जिन्याजवळ आले. जिन्यावरून वरती, जिन्यावरील सर्व खोल्या बंद होत्या. कशा कुणास ठाऊक. मी पाहिले तो जिन्यावरून वरती आला होता. तो बोलत होता, तुझ्यामुळे माझी आई गेली. तुला नाही सोडणार मी. मी घाबरून किंचाळले. अडगळीच्या खोलीचे दार उघडे होते. धावत पळत मी तिथे गेले. आत शिरून मी मागे पाहिले. तो दारात उभा होता. हसत होता. आणि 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 काय सीमा, सांग. मी अस्वस्थ होऊन विचारले. प्रीतम खिडकीत उभा होता आणि तो दुसरा मुलगा दारात उभा होता. एक अतिशय घाणेरडा वास माझ्या नाकात भपकन घुसला आणि डोळ्यांसमोर अंधारीच आली. बोलता बोलता सीमाने कान चाचपून पाहिला. माझ्या कानातल्या रिंगा कुठे आहेत? तिथे वरच्या खोलीत तर नाही पडल्या? अगं पडू दे पडल्या तर, नंतर बघू, मी बोललो. नाही, तुम्ही दिलेली पहिली भेट आहे ती, मी बघून येते, असे म्हणत सीमा जागेवरून उठली. मी तिचा हात पकडत तिला बोललो, अगं मी बघतो नंतर, नक्की कुठे जात नाहीत रिंगा, तू आराम कर. दिवस कसा निघून गेला कळालं नाही. संध्याकाळी सीमानी रिंगांची आठवण करून दिली. मी चाव्यांचा जुडगा घेऊन वरती गेलो. अडगळीची खोली उघडली. बरेच सामान अस्ताव्यस्त पडले होते. त्या दिवशीची दुर्गंधी आता येत नव्हती. मी खोलीतला बल्ब पेटवला. धूळ आणि जळमटांमुळे अंधुक प्रकाशच पडत होता. इकडे तिकडे माझी शोधाशोध सुरू झाली.
खोलीत बरेच सामान होते. जुन्या पेट्या, एक मोडलेला पाळणा, खोलीत एक पुस्तकांचे जुने कपाटही होते. तसेच मोडक्या खुर्च्या आणि टेबलही होते. मी सर्व वस्तू नजरेखालून घालत होतो. जमिनीवरील पसारा दूर सारत होतो. पण रिंगा दिसत नव्हत्या. सीमा जेथे पडली होती तेथे एक छोटा पिंप होता. मी पिंप धरून पुढे सरकवला आणि मागे मला सीमाचा रिंगा पडलेल्या दिसल्या. मी रिंगा उचलल्या. उठता उठता माझा हात पिंपाला जोरात लागला आणि पिंपाचे झाकण बाजूला पडले. मी कुतूहल म्हणून पिंपात पाहिले. आतमध्ये काही जुनी खेळणी, पुस्तके ठेवली होती. वरतीच एक डायरी माझ्या नजरेस पडली. ती डायरी मी उचलली. डायरीवरील धूळ झटकली. सन 1976ची डायरी होती ती. कुतूहल म्हणून की आणखी काय कुणास ठाऊक, पण ती सोबत घेऊन मी बाहेर पडलो. दरवाजा बंद करून कुलूप लावून घेतले. रात्री जेवण झाले. सर्वांची निजानीज झाली. सीमा देखील झोपली. टेबलखाली ठेवलेली डायरी मी बाहेर काढली. पहिले पान उघडले. संजय मोहन रावते, इयत्ता 7वी. माझी डायरी. 1 जानेवारी 1976, गुरुवार. माझे बाबा डायरी लिहितात. मलाही ते नेहमी सांगतात, डायरी लिही, डायरी लिही म्हणून. पण कधी लक्ष दिले नाही. पण आता मी ठरवले आहे, या वर्षीपासून दरवर्षी न चुकता मी डायरी लिहिणार. आज शाळेला सुट्टी होती. बाबांसोबत आम्ही बाहेर गेलो होतो. खूप मज्जा केली. पण तिला मी आवडत नाही का काय माहीत. जाऊ दे. 5 फेब्रुवारी 1976, गुरुवार. बाबा काल कामासाठी बाहेरगावी गेलेत. कालपासून मला करमतच नाही. कधी येणार बाबा? ती बाई तर तिच्याच नादात असते. बाबा म्हणतात तिला आई म्हण. पण ती मला तिचा मुलगा मानते का? ती खरी आई नाही माझी. ती फक्त बाबांची दुसरी बायको आहे. आई कधीच नाही म्हणणार मी तिला. कधीच नाही. 19 मार्च 1976, शुक्रवार. आईची खूप आठवण येते. रोज येते. रोज रडू येतं. आठवण आली की मी वरच्या माळ्यावर जाऊन बसतो. एकटाच. आज त्या बाईने मला मारलं का कुणास ठाऊक. त्या पिंकीचं पुस्तक हरवलं म्हणून. मला माहीत नाही कुठे आहे ते. खरंच नाही माहीत. बाबांना नाही सांगत मी. बाबा पण रागवतात कधी कधी. मला नाही आवडत बाबांनी पण रागवलेलं. मग कोण बघेल माझ्याकडे? नाही सांगणार मी बाबांना. 26 जून 1976, शनिवार. शाळेत अभ्यासात फारसं लक्ष लागत नाही. सातवीत कसाबसा पास झालो. बघू पुढे.
6 जुलै 1976, मंगळवार. 2-3 दिवस झालं डायरी लिहिलीच नाही. लिहावीशी वाटली नाही, पण आज राहावलं नाही. आजकाल ती बाई काय बडबडत असते कुणास ठाऊक. बाबा बाहेर गेले की काहीतरी घाणेरडं पीत बसते. वास येतो. मला काम सांगते. तेव्हा तर काहीतरीच बडबडत होती. म्हणे माझ्या आईला बाबांनी मारलं. असं कसं करतील बाबा? काही पण बोलते ती बाई. वेडी आहे ती. 9 ऑगस्ट 1976, सोमवार. माझा आज वाढदिवस होता. बाबा सकाळीच कामासाठी बाहेर गेले. त्या बाईबद्दल तर लिहायलाच नको. शी, किळस वाटते मला तिची. आजकाल तर बाबा घरी असताना पण ते घाणेरडं काहीतरी पीत बसते आणि बाबा पण तिला काही बोलत नाहीत. संध्याकाळी बाबा घरी आले. बाबा आले तेव्हा खूप वेगळे वाटत होते. त्यांच्या पण अंगाला तोच घाण वास येत होता. शी. धडपडत आत आले आणि काही न बोलताच आत गेले. माझ्याशी बोलायला पण कोणी नसते. ही डायरी एकच आहे. डायरी लिहिल्यावर खूप बरं वाटतं. डायरी वाचता वाचता बराच वेळ निघून गेला. रात्रीचे 12 वाजून गेले होते. मनातून खूप अस्वस्थ झालो होतो मी. डायरी खाली ठेवू वाटत नव्हती. आणि या मुलाचा आणि प्रीतमचा वाढदिवसही एकाच तारखेला. हा योगायोग म्हणावा की? थोडे पाणी पिऊन पुन्हा मी डायरी हाती घेतली आणि पुढे वाचू लागलो. 25 ऑगस्ट 1976, बुधवार. काल डायरी लिहिता आली नाही. हात खूप दुखत होता. बाबांनी खूप मारले मला. मला खूप वाईट वाटले. ती बाई आणि बाबा ते घाणेरडं पीत बसले होते. मी पाण्याचे ग्लास घेऊन बाहेर आलो. चालताना अचानक पाय अडखळला आणि सर्व पाणी टेबलवर सांडले. ती बाटली खाली पडली आणि ते घाणेरडं पाणी सर्व सांडलं. बाबांनी खूप घाण शिव्या दिल्या मला. मला रडू आलं. मी बोललो, या बाईने पाडलं मला. तर बाबा माझ्यावर धावून आले. मला मारू लागले. हातावर पायावर पट्ट्याने मारले. अजूनही दुखतंय खूप. पण बाबांच्या तोंडून एक गोष्ट ऐकून खूप बरं वाटलं.
तुलासुद्धा तुझ्या आईकडे पाठवतो, थांब. पण काल तसं काही झालं नाही. सकाळी बाबा लवकरच कामासाठी बाहेरगावी गेले. ते शनिवारी येणार. शनिवारी मी असं काही करणार आहे की बाबा नक्की मला आईकडे पाठवतील. मी आईकडे जाणार आहे. आई, येतोय मी लवकरच. 28 ऑगस्ट 1976, शनिवार. शनिवारचे पान फाटलेले होते. माझे मन अगदी ढवळून निघाले होते. डोळ्यातील अश्रू मी थांबवू शकलो नाही. घरात काय चाललंय याचा उलगडा मला झाला होता. रात्रीचे 2 वाजून गेले होते. आज 28 ऑगस्ट 2004. माझे विचारचक्र जोरात चालू होते. झोप लागत नव्हती. बराच वेळ विचार केल्यानंतर कधी डोळा लागला कळालं नाही. 28 ऑगस्ट 2004, शनिवार. सकाळी लवकरच जाग आली. सीमा आणि मुलं झोपली होती. आजचा दिवस खूप महत्त्वाचा होता. काही विचित्र घडणार होतं की नाही मला माहीत नाही, पण एक अनामिक भीती मनात दाटत होती. सकाळी सर्व आटोपून मी सर्वप्रथम त्या अडगळीच्या खोलीत गेलो. बराच वेळ तेथे शोधाशोध केल्यानंतर मला जे हवे होते ते मिळाले आणि त्या वस्तूने काय साध्य होईल मला माहीत नव्हते, पण एक समाधान माझ्या चेहऱ्यावर उमटले. सर्व आवराआवर करून मी ऑफिसला गेलो. दिवसभर कामात लक्ष लागले नाही. त्या मुलाची डायरी सतत डोळ्यासमोर दिसत होती. डायरीतला वाचलेला मजकूर आठवून मन ढवळून उठत होतं. दिवस कसातरी छोट्या मोठ्या कामात ढकलला. संध्याकाळ झाली. ऑफिसमधली कामे आटोपून मी घरी जाण्यास निघालो. गाडी सुरू केली. घरच्या रस्त्यावरून जाता जाता सतत आपल्याभोवती कोणीतरी आहे असं वाटत होतं. गाडी पार्क करून मी घरी आलो. रात्रीचे 8 वाजले होते. प्रीतम आणि प्रीती खेळत होते. सीमा जेवण करत होती. सर्व काही सामान्य वाटत होते. मी आवरून घेतले आणि बेडरूममध्ये गेलो. सीमा स्वयंपाकघरात जेवणाची तयारी करत होती आणि अचानक घरातील दिवे एक एक करीत बंद पडू लागले. रात्रीचे 9 वाजून गेले होते. मी टॉर्च घेऊन दिवाणखान्यात जाण्यासाठी बेडरूमचा दरवाजा उघडला आणि सीमाचा ओरडण्याचा आवाज आला.
मी कळून चुकलो. वेळ आली होती. सकाळी जी वस्तू घेऊन मी आलो होतो ती घेऊन मी बेडरूममधून बाहेर पडलो. धावत दिवाणखान्यात आलो. सीमाच्या हातात मेणबत्ती घेऊन दिवाणखान्यात उभी होती. समोरील खोल्यांच्या निमुळत्या जागेत कोणीतरी उभे होते. एक लहान मुलगा. संजय होता का तो? फक्त काळी आकृती दिसत होती. तो मुलगा हळूहळू पुढे येत होता. मेणबत्तीच्या मंद प्रकाशात ती आकृती समोर आली. तो संजय नव्हता. तो प्रीतम होता. पण काहीसा विचित्र अवतार दिसत होता. त्याचे ते चमकणारे डोळे फार विचित्र दिसत होते. तुझ्यामुळे माझी आई गेली. आज नाही सोडणार मी तुला. प्रीतम सीमाकडे बघून बोलत होता. सीमा आणि मी दीडमूठ होऊन बघत होतो. प्रीतम, तुझा काहीतरी गैरसमज होत आहे. मी कधीच तुला सावत्र मानलं नाही. आपल्या मुलाप्रमाणे प्रेम केलं तुझ्यावर. आणि तुझ्या आईचं जाणं एक अपघात होता. सीमा बोलत होती. नाही, बाबाने माझ्या आईला मारलं. तू सांगितलंस बाबाला. तू सांगितलंस आईला मारायला. खोलीमध्ये एक विचित्र ताण निर्माण होत होता. सीमाला मागे करत मी पुढे आलो. गुडघ्यांवर खाली बसत मी त्याला आवाज दिला, संजय. आवाजासरशी प्रीतमच्या चेहऱ्यावरील काया पालटली. रागीट नजर निश्चल होऊन माझ्यावर रोवली गेली. मी पुढे बोलू लागलो. संजय, मी तुझी डायरी वाचली. संपूर्ण वाचली. तुझ्यासोबत जे घडलं ते अतिशय वाईट घडलं. तुझे बाबा तुझ्या आईशी जे वागले, तुझ्याशी जे वागले ते अतिशय वाईट होतं. वाचून खूप वाईट वाटलं. असं कोणासोबत घडू नये. पण प्रीतमच्या बाबतीत तुला जे वाटतं तो एक गैरसमज आहे. मला मान्य आहे. माझी पहिली पत्नी, प्रीतमची आई माझ्या चुकीमुळे गेली. तिला वेळेवर योग्य ते उपचार मिळाले नाही. माझ्याकडे पैसे नव्हते. त्या दिवशी तिला रक्ताची अत्यंत गरज होती. प्रयत्न करूनही मला वेळेवर रक्त मिळवता आलं नाही. ती सर्वस्वी माझी चुकी होती आणि मी ती मान्य करतो. पण यात सीमाचा काही दोष नाही. तिला त्रास देऊ नकोस. जी शिक्षा तुला द्यायची आहे ती मला दे. प्रीतम आता अगदी माझ्यासमोर येऊन थांबला होता. माझ्या बोलण्याचा किती परिणाम झाला आहे ते कळत नव्हतं. पण त्याच्या डोळ्यात अश्रू दाटले होते.
हीच वेळ होती ती. माझ्याकडील त्या वस्तूवरून मी कागद बाजूला केला. संजयच्या आईचा फोटो होता तो. तो फोटो मी संजोगच्या डोळ्यासमोर धरला. आई, आई. संजोगच्या तोंडून उद्गार उमटत होते. आवाज संजयचा होता. तो फोटो त्याने हातात घेतला. छातीशी घट्ट पकडून घेतला. संजयची डायरी मी त्याच्यासमोर सरकवली. संजय, ही तुझी डायरी. हिच्यात जीव अडकला आहे तुझा. मी तुला वचन देतो, तुझ्या डायरीला मी विधिवत अग्नी देईन. मी बोललो. प्रीतम फोटो घेऊन जिन्याच्या दिशेने वळला. मी आणि सीमा त्याच्या मागून गेलो. प्रीतम जिना वर चढून गेला. अडगळीच्या खोलीचा दरवाजा उघडला. समोरील एका कोपऱ्यात बसून त्याने फोटो छातीशी घट्ट धरला. आई, मी येतोय तुझ्याजवळ. प्रीतमची फोटोवरील पकड सैल पडली. डोळे जड झाल्याप्रमाणे झाकून घेतले आणि काही कळायच्या आत प्रीतम तेथे मूर्छा येऊन खाली आडवा पडला. मी आणि सीमा धावत गेलो. प्रीतमला मी उचलून घेतले आणि खाली आलो. सर्व काही शांत झाले होते. 29 ऑगस्ट 2004, रविवार. शब्द दिल्याप्रमाणे मी संजयच्या डायरीला अग्नी दिला. प्रीतमला कालच्या घडलेल्या प्रकाराबद्दल काहीच आठवत नव्हते. या सर्व प्रकारातून क्षीण आलेल्या मनांना मोकळं करण्यासाठी मी सर्वांना बाहेर घेऊन गेलो. कामगारांना अडगळीची खोली साफ करायला सांगितली. एक एक सामान बाहेर आणून ठेवत असताना एक पत्र्याची पेटी बाहेर आणली. त्या पेटीत डायरीची काही पानं होती, धुळेनी माखलेली.